नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज संजयनगर प्रभाग क्रमांक 11मधील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या शेजारील जनतेसाठी एकच असणारे शौचालय आणि स्वच्छतागृह सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे बांधकाम विभागाकडून बेकायदेशीररित्या पाडण्यात आले. यामध्ये बांधकाम विभागाचे अप्पा हलकुडे यांनी आदेश देऊन जनतेसाठी एकच असणारे बऱ्याच दिवसांचे शौचालय आणि स्वच्छतागृह पाडले आहे. या ठिकाणी जनतेला स्वच्छता आणि मुतारीची आणि महिला वर्गासाठी देखील व्यवस्था नाही याची जाणीव या अधिकारी वर्गांना माहिती आहे. तरी देखील एका राजकीय दबावाला बळी पडून, काही थोड्याशा पैशाला आमिषाला बळी पडून हे जनतेसाठी असणारे सार्वजनिक शौचालय आणि स्वच्छतागृह पाडण्यात आलेलं आहे. हे कायद्याच्या दृष्टीने फौजदारी गुन्ह्यास पात्र आहे. सध्या प्रशासन कालावधी असताना बेकायदेशीर आयुक्त साहेबांचा आदेश न घेता, उपायुक्त साहेबांचा आदेश न घेता, आरोग्य अधिकारी यांच्या ठरावाचा अहवाल न घेता आणि स्वच्छता निरीक्षक यांचा अहवाल न घेता जनतेसाठी गरजेचे असणारे शौचालय आणि स्वच्छतागृह पाडल्यामुळे सदर अधिकारी वर्गांवर म्हणजेच अप्पा हलकुडे आणि त्यांच्या संबंधित असणारे अधिकारी यांच्यावर त्वरित प्रशासन कायद्यानुसार फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. कारण आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी न घेता कोणतेही बांधकाम पाडता येत नाही, तर ते जनतेसाठी गरजेचे सार्वजनिक स्वच्छतागृह शौचालय आहे. येथील स्थानिक लोकांची परवानगी देखील घेतलेली नाही. सर्व जनतेने उलट येथे विरोध केलेला असताना बेकायदेशीर आहे म्हणून पाडत आहेत. जनतेसाठी काही कामे यांच्याकडे पाठपुरावा केला की पाठ फिरवतात आणि कोणत्याही तरी कामाला पैसे मिळाले की लगेच कामे होतात अशी अवस्था आहे. आणि म्हणून ताबडतोब हे पाडलेले बांधकाम बांधून द्यावं आणि महिलांसाठी पिंक कलरचे आणि पुरुषांसाठी स्वच्छतागृह बांधून देण्यात यावे अशी, अन्यथा अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलन लवकर करण्यात येईल हा इशारा संघटनेतर्फे देत आहोत. आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार आणि मीडिया संघटन महाराष्ट्र राज्य प्रभारी मिलिंद विष्णू साबळे सर.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.